राज्याचे माजी मंत्री आणि शिंदे गटाचे उत्तर पश्चिम मुंबईचे उमेदवार रवींद्र वायकर यांनी अत्यंत धक्कादायक असा गौप्यस्फोट केला आहे. जेलमध्ये जाणं किंवा पक्ष बदलणं हे दोनच पर्याय माझ्याकडे होते. त्यात माझ्या पत्नीचं नावही त्या प्रकरणात गोवलं गेलं होतं. त्यामुळे पक्षांतर केल्याशिवाय आणि उद्धव ठाकरेंची साथ सोडल्याशिवाय माझ्याकडे पर्याय नव्हता, असा गौप्यस्फोट रवींद्र वायकर यांनी केला आहे. लोकसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलेला असतानाच रवींद्र वायकर यांनी धक्कादायक गौप्यस्फोट केल्याने महायुतीच्या अडचणीत वाढ झाली आहे. शिंदे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांनी एका वृत्तपत्राला मुलाखत दिली. या मुलाखतीत त्यांनी धक्कादायक खुलासा करून महायुतीची झोप उडवली आहे. माझ्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. चुकीच्या प्रकरणात मला गोवलं गेलं. त्यामुळे जेलमध्ये जाणं किंवा पक्ष बदलणं हे दोनच पर्याय माझ्याजवळ होते. त्यामुळे मी जड अंतःकरण करून उद्धव ठाकरेंची साथ सोडली. माझ्यावर पक्ष बदलण्यासाठी प्रचंड दबाव होता. या प्रकरणात माझ्या पत्नीचंही नाव गोवल्याने मी व्यथित झालो होतो. नियतीने अशी वेळ कुणावरही आणू नये, असं म्हणत रवींद्र वायकर यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे.